रामकृष्ण हरी माऊली. तुकाराम गाथेतील पुढील अभंग बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज विठ्ठलाकडे एक मागणी करत आहे आणि त्याचं रूप किती व्यापक आहे हेही सांगत आहे. पावले पावले तुझे आम्हा सर्व, तुझा नको भाव होऊ देऊ, जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलगा. भेदाभेदमध्ये भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ, तुका म्हणे अणु तुझ विन नाही, नभाहुनी पाही वाडा. महाराज म्हणत आहेत, देवा तुझ्याकडून आम्हाला सर्व मिळालं, आता आमच्या मनामध्ये तुझा भाव येऊ देऊ नको. जिथे नजर टाकावी तिथे तुझीच पावले दिसत आहे. या तिन्ही लोकात विठ्ठला तूच सामावला आहेस. भेद अभेद, द्वैत की अद्वैत हे सर्व संवाद भ्रम निर्माण करतात, मला यात पडू देऊ नको. महाराज म्हणतात, असा कुठला अणू नाही ज्यात तू नाही, इतका तू सूक्ष्म आणि पाहिलं तर आभाळापेक्षाही अफाट आहेस. रामकृष्ण हरी. पुढील अभंग बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज जन्ममरणाच्या फेऱ्या थांबवण्यासाठी काय करायचं हे सांगत आहे. पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेता आम्ही, वंदू चरण रज सेऊ उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनिया. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एकाया चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या. जन्ममरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. तुका म्हणे घालू जीवपणाची रा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. याचा अर्थ संत ज्या मार्गाने गेले आहेत त्याचा शोध घेत त्यांच्या पायाच्या धुळीला वंदन केल्याने, त्यांचे विचार ग्रहण केल्याने पूर्वकर्म नाहीसे होतील. ह्या भक्तीच्या भांडवलाने विठ्ठल आपलासा होतो. गोविंदाच्या स्मरणाने, नामघोषाने सर्व मिळतं, जन्ममरणाचं चक्र थांबतं. हा सोपा सिद्ध मार्ग आहे. महाराज म्हणतात, देहाला मी मानणं थांबवूया आणि आपल्या माहेरी म्हणजे मूळ ठिकाणी जाऊया. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. पुढील अभंग बघूया, ज्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज देवाकडे एक हट्ट करत आहे. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा, सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासूनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मजन लगे सांगावे, हे तो देवे बरे शिकवले. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे. येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची, लाचावला तुका मारीत असे झड, पुरविले कोड नारायणे. महाराज म्हणत आहेत, संतांच्या भक्ती प्रेमरूपी पत्रावळीतील उष्ट मला हवं आहे. सोवळे ओवळे हा कर्माचा भाग असल्यामुळे मी याच्या खूप दूर आहे. ब्रह्मरूपाचं तत्वज्ञान कुणी मला सांगू नका, देवाने ते चांगले शिकवले आहे. मी दुसऱ्याजवळ जात नाही, म्हणूनच विठ्ठल पाठीशी उभा आहे. इथे कोणी काही शंका धरू नका, मला फक्त या भक्तिरूपी जेवणाची एकच इच्छा आहे. महाराज म्हणतायत की माझ्या लालचावलेल्या मनाची इच्छा स्वतः नारायणाने पूर्ण केली.